रायगडाच्या मागच्या भागात पाहिले गडाच्या सुरुवातीपासून ते हत्ती तलावापर्यंत गाईडने दिलेली पूर्ण माहिती. या भागात पाहणार आहोत टकमक टोक, श्री जगदीश्वराचे दर्शन आणि खऱ्या अर्थाने आयुष्याचं सोनं होईल ज्यावेळी महाराजांच्या समाधीवर डोकं ठेवीन, म्हणजे समाधी दर्शन. चला तर रायगडच्या या दुसऱ्या भागाला आपण सुरुवात करूया.
मंडळी, तर आता आपण रायगडवर पोहोचलोय आणि रविवार असल्याने तुम्ही गर्दी बघताय, खूप प्रमाणात इथं गर्दी बघायला मिळते. त्यामुळे म्हटलं डायरेक्ट रायगडच्या वरती टॉपवर व्ह्यू आम्ही पोहोचणार आणि तिथंच तुमची गाठभेट घेऊ. तर आपण आता पोहोचलोय रायगडवर आणि पाठीमागे पहिला आता तुम्ही माहिती घेतली की आपण हत्ती तलाव आणि हत्ती तलावापासून आपण जाणार आहे टकमक टोकाकडे आणि टकमक टोकावरून पूर्ण रायगडची प्रदक्षिणा आपण करणार आहे. तर चला, मी पण एक्सायटेड आहे कारण खूप वर्षानंतर रायगडवर आपण आलोय. तर सगळी मंडळी चालल्यात आता, शिवराय प्रतिष्ठानचे सगळे सदस्य आपण हे रायगड प्रदक्षिणा करणार आहे.
तसा रायगड फिरायचं म्हणजे कमीत कमी 3 दिवस पाहिजे. गडावर पाहण्यासारखं खूप काही आहे. प्रत्येक ठिकाणाला काही ना काहीतरी इतिहास आहे.
मंडळी, लय भारी वाटतंय. म्हणजे आता रायगडवर आपण आलोय, म्हणजे आता गर्दी आहे, बरेच गर्दी मी इथं बघितली, म्हणजे पूर्ण रश आहे. ठीक आहे, पर्यटन येतात भरपूर किंवा गडफेरी करायला येतात, सहली येतात, बरेच पर्यटक येतात. पण महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही इथं आला ना तर मगाशी मला जाता जाता बऱ्याच ठिकाणी कचरा बघायला मिळाला. म्हणजे पाण्याच्या बाटल्या असू दे, चिप्सचे पाकिट असू दे, तर ते बऱ्याच गोष्टी मला तिथे बघायला मिळाल्या आणि त्याचं खूप वाईट वाटलं की आपण स्वराज्याची राजधानी आणि अशी घाण होत चालली आहे, ती थोडंसं वाईट वाटलं. तर जे कोणी येत असेल हा व्हिडिओ बघून, तर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चिप्सचे पाकिट असू दे किंवा तुम्ही पिशवीत आणा आणि पुन्हा आहे असं खाली बॅगेतनं घेऊन जात जावं. आणि महत्त्वाचं म्हणजे शासनाने इथं जे पुरातन खात्याचे विभागाचे जे माणसं आहेत त्यांनी पण बऱ्याच ठिकाणी उपाययोजना करून ठेवल्या, तर तिथे डस्टबिनमध्ये टाका. तर आता आपण टकमक टोकाकडे चाललोय. सो लवकरात लवकर जाऊन तिथून आपण महत्त्वाचं जिथे राज्याभिषेक घडला आणि बऱ्याच गोष्टी घडल्या तिथे जाणार आहे.
आता आम्ही कूच करणार होतो ते टकमक टोकाकडे. छातीत धडकी भरेल असं हे ठिकाण. पूर्वीच्या काळी फितुरांची इथून कडेलोट करत असत. टकमक टोकावर भयानक गर्दी होती, म्हणून मी लांबून थांबून सह्याद्रीचं रौद्र रूप पाहण्यात समाधान मानले.
टकमक टोकावर पोहोचलोय आम्ही आता.
ज्या टोकावर आता आपण उभे आहात या टोकाला कडेलोट पॉइंट म्हणतात, टकमक टोक. या टोकाला टकमक टोकच का म्हणतात? ही खालची जे दरी पाहताना टक लावून बघावं लागते म्हणून याला टकमक टोक पॉइंट म्हणतात. स्वराज्यामध्ये जर कुणी चोरी, लबाडी, फितुरी, गद्दार, गुन्हेगार असेल अशा गुन्हेगारांना त्यावेळी पोत्यात बांधायचे आणि टकमक टोक करून त्यांचा कडेलोट करायचे, फेकायचे. असंही म्हणतात की शिवाजी राजाने कधी कोणाचा कडेलोट केला नाहीये आणि संभाजी राजाने कुठल्याही गद्दाराला सोडलं नाही, माफ केलं नाही. काहींना हत्तीच्या पायाखाली दिले आणि काहींना या टकमक टोकावरून खाली फेकले. या टोकाला टकमक टोक पॉइंट म्हणतात. आणि गावाच्या बाजूला नदी वाहते, ही काळ नदी आहे. म्हणजे गडाला चारी बाजूनी काळ नदीने वेढलेला आहे. काळ, सावित्री नदी अशी कावेरी अशा नद्यांनी वेढलेला आहे. पण गडावर शत्रू पावसाळ्यामध्ये येत नव्हता, कारण ढगाळ वातावरण, पावसाळ्यात वारा पाऊस जास्त असतो म्हणून गडावर शत्रू येणं शक्य नव्हतं. शिवाजी राजे नेहमी जिजामातेंचं दर्शन या टोकावरून घ्यायचे. जिजामातेंचा तो वाडा आहे. पण गाव दिसला का? गावामध्ये एक उंच टावर आहे, टावरच्या मागे चौकोनी भिंत दिसते बघा, असं चौथरा, तो जिजामातेंचा वाडा आहे. आपल्या जिजामाता तिथे राहत होत्या, कारण जिजामातेंना रायगड किल्ल्यावरचं वातावरण हवामान सहन नव्हतं होत, त्यांचं वय झालेलं, म्हणून जिजामाता पाचाड गावी राहत होत्या. आणि त्यांच्या सेवेसाठी एक राणी पुतळा राणी या सुद्धा पाचाड गावी तिथे राहत होत्या. 9 एकरचा वाडा आहे. तुम्हाला वाडा बघायचा असेल तर नंतर तुम्ही खाली उतरल्याच्या नंतर वाडा बघू शकता. वाडा बघून पुढे जिजामाता समाधी आहे, तिथेही दर्शनाला तुम्ही जाऊ शकता. आता या रिस्की पॉईंट आहे, इथून आपण पुढे जाऊ. सगळ्यांनी पुढे चला, समाधी मंदिराकडे आता जायचं आहे. महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊ, मग महाराजांचा बालेकिल्ला हा समोरचा बघायला आपण शेवटला येणार आहोत. चला इथून. हा.
टकमक टोक बघून आम्ही जगदीश्वर मंदिराकडे निघालो. ऊन डोक्यावर चढत होतं, घशाला कोरड पडत होती, म्हणून म्हटलं जरा थांबून मस्त 2 घोट सरबतीचे घ्यावे. पण तिथे गेल्यावर आम्ही काय शांत बसतोय. त्या भाऊला म्हटलं जरा बाजूला हो, आम्ही थोडी तुला मदत करतो. मस्त सरबत झाला, 2 ग्लास पोटात गेले, तेव्हा कुठं शरीर पुन्हा तरतरीत झालं.
सकाळपासून चालतोय आणि आता मस्तपैकी सरबत वगैरे घ्यायचं चालू आहे. ताण लागलेली, बेस्ट वाटतंय. टकमक टोकावरनं आपण आता चाललोय जगदीश्वर मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी बघायला. तर पाठीमागे बघू शकताय जगदीश्वरचं मंदिर, तिथे जाणार आहे आणि तिथली थोडी तुम्हाला माहिती सांगतो. तिथं आता थोडेसे ताण लागलेले त्यामुळे सरबत वगैरे पिला आणि आता पुढे जगदीश्वर च्या मंदिराकडे कूच करायचे.
हे बरेच असे वाडे इथं आपल्याला बघायला मिळतात. या साईडला तुम्ही बघू शकताय ही वाट आहे आणि ही वाट सरळ जगदीश्वराच्या मंदिराकडे जाते. आता तिथे जायचं आहे, त्यानंतर आपण ह्या साईडला महाराजांचं समाधीचं दर्शन घेणार आहे.
जगदीश्वराकडे जाताना आजूबाजूला बरीच वाड्याचे अवशेष बघायला मिळत होते. अवशेष बघत बघत मंदिरापर्यंत पोहोचलो. जगदीश्वराच्या मंदिरात पोहोचलो, तिथे पण लांबच्या लांब रांगा. खरं सांगू मित्रांनो, रायगड पाहायचा असेल तर शनिवार रविवार सोडून या, मनासारखा बघता येईल. श्री जगदीश्वराचे मंदिर. या मंदिराने माझ्या राजाला पाहिलं. माझ्या राजाचा सहवास इथे होता. जगदीश्वराचे दर्शन घेतले आणि महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यास निघालो. दरवाजातून जाताना समाधीचं दर्शन होताच तोंडातून आपसुकच शब्द बाहेर पडले, महाराज. 3 एप्रिल 1680 हनुमान जयंती, पौर्णिमेच्या दिवशी पडलेलं ग्रहण. अवघा मराठी मुलूक पोरका झाला. शिवरायांनी जगाचा निरोप घेतला. आयुष्यात एकदा तरी महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायचं, आयुष्याचं सोनं होईल.
शंकराचं महादेवाचं मंदिर आहे. शिवाजी राजे महादेवाचे भक्त होते, म्हणून शिवाजी राजांना महादेवाच्या मंदिरासमोर अग्नी दिली. जिथे आता आपण समाधी पाहिली ना, तिथे राजांची समाधी आहे, तिथेच महाराजांना अग्नी दिली. अग्नी देणार त्यांचे भाऊ होते, चुलत भाऊ होते साबाजी भोसले आणि महाराजांची देहाला अग्नी दिली. तेव्हा संभाजी राजे रायगड किल्ल्यावरती नव्हते, ते कोल्हापूरमध्ये होते. राजाराम महाराज हे छोटे होते, त्यांना गादीवर बसायचं होतं, म्हणून राजाराम महाराजांनी अग्नी दिली नाही, त्यांच्या भावाने दिली. आणि नंतर संभाजी राजे या गडावरती आले, तेव्हा संभाजी राजाने 350 वर्षापूर्वी राजांची समाधी बांधली. मूळ जो चौथरा आहे दगडाचा, तो संभाजी राजाने बांधलेला आहे. आणि मधल्या काळात समाधी महाराजांची कोणाला माहीत नव्हती, कारण मधलं काळ हा इंग्रजांचा होता. मग इंग्रजांच्या काळामध्ये शिवाजी राजांची समाधी कोणाला माहीत नव्हती. समाधीच्या परिसरात तिथे झाडं झुडपं रुजलेली आणि त्या झाड्या झुडपं रुजलेल्या झाडातून महाराजांच्या समाधीचा शोध हा 1869 मध्ये महात्मा ज्योतिबा फुल्याने शिवाजी राजांच्या समाधीचा शोध लावला आणि नंतर वरचं काम हे 1926 मध्ये केलेलं आहे. समाधीच्या मागे तुम्ही वाघ्याचं स्मारक पाहिलं असेल. या वाघ्या कुत्र्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये वादग्रस्त आहे. वाद असा आहे की कुत्रा होता का नव्हता.
काही इतिहासकार असं म्हणतात शिवाजी राजांना अग्नी दिली, त्या अग्नीमध्ये वाघ्याने उडी मारली आणि काहींचं म्हणणं की कुत्राच नव्हता, होता की नव्हता त्याचा शोध अजूनही चालू आहे. तुम्ही राजांची समाधी आणि हे मंदिर, हा जो मधला गेट पाहिलात ना या समोरचा, या गेटच्या मध्ये, या गेट समोरच हिरोजींच्या नावाची पाटी आहे. राजे नेहमी महादेवाच्या दर्शनाला यायचे. राजे येताना या गेट मधून यायचे. तेव्हा शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकच्या वेळी प्रत्येक कामगारांना आपल्या कर्तबदारीनुसार बक्षीस देणं चालू केलं. राजाने हिरोजींना राज्याभिषेकचे विचारलं, हिरोजी तुम्हाला काय पाहिजे ते मागा. हिरोजी म्हणतात, राजे माझी वेल येईल ना तेव्हा माझं मी तिथे बक्षीस घेईल. मग शिवाजी राजे राजमार्गातून राज्याभिषेकच्या वेळी राजमार्गातून महादेवाच्या दर्शनाला येत होते. मग येण्यापूर्वी हिरोजींनी महाराजांना या गेट समोर थांबवलं. थांबा महाराज, बक्षीस देऊन मग मंदिरात जा. राजे म्हणतात, काय पाहिजे मागा हिरोजी. धन दौलत हिरे मोती माणिक, 10 गावचं वतन जहागिरी. हिरोजी म्हणतात, राजे मला असं काही नको. राजे तुम्ही रायगड किल्ल्यावर असताना महादेवाच्या दर्शनाला येताना ज्या पायरीला तुमचं महाराज पाऊल पडेल त्या पायरीवर फक्त मला महाराज मला माझ्या नावाची पाटी बसवायला अनुमती द्या. शिवाजी राजे म्हणतात, हिरोजी नावाची पाटी एका पायरीवरच का? जर हिरोजी तुम्हाला तुमच्या नावाची पाटी लिहायची असेल तर गडाच्या महादरवाज्यावर लावा, नगारखान्यासमोर लावा, एका पायरीवरतीच का? तेव्हा हिरोजी म्हणतात, नाही राजे, तुमच्या पावलांची धूल माझ्या नावावरती ती मस्तकावर सतत पडत राहावी, म्हणून महाराज मला इथे अनुमती द्या. मग नावाची पाटी लिहिले, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजीने रायगड किल्ला बांधला. त्यांना जर आपला गड बांधण्याचा गर्व असता तर त्याने महादरवाजासमोर लिहिले असती. पायरीवरती का राजे नेहमी दर्शनाला यायचे आणि तिथं राजांचं पाऊल पडायचं, म्हणून त्याने आपल्या नावाची पाटी एका पायरीवरती लिहिलेली आहे. त्या उत्तरखंडातून कविभूषण आलेला म्हणतो की काशी हूं की कला जाती, काशी हूं की कला जाती मथुरा में मजत होती, अगर न शिवराय होते तो सबकी सुन्नत होती. शिवाजी राजे जर तुम्ही जन्माला आले नसते तर मंदिरावरती दिसले नसते कळस, आणि जिजामाता तुम्ही जन्माला आल्या नसत्या तर अंगणामध्ये दिसली नसती तुळस. म्हणून दोन शेर आहेत. अंधार पडला आता पाहता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शुभा पाहिजे. घासल्या विना धार नाही, घासल्या विना धार नाही या तलवारीच्या पातेला, आणि शिवचरित्र शिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. आता आपण राजांच्या समाधी मंदिराचं दर्शन घेतलं तर आपण आता गडाचा अति महत्वाचा भाग बालेकिल्ला बघायला जाणार आहोत. पण गडाच्या पूर्व बाजूला इकडे एक भवानीचा कडा आहे. इथून 1-1.5 किलोमीटर भवानीचा कडा आहे.
मेन मंदिर शिवाजी राजांचं तुळजापूरला प्रतापगडला आहे, पण महाराजांना तिथं इथून जाणे शक्य नव्हतं. छोटीशी एक गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये भवानीची मूर्ती ठेवलेली आहे, म्हणून त्या टोकाला भवानीचा कडा म्हणतात.
आता जायचं होते ते भवानी कड्यावर. अर्थात तिथे कोणी जास्त जात नाही, कारण ते ठिकाण साधारण जगदीश्वर मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे.
मंडळी, तर आपण हे समोर दिसतंय जगदीश्वराचं मंदिर, समोर महाराजांची समाधी. आता इथून आपण चाललोय भवानी कड्यावर. हे पुढं असं जातोय तिकडे भवानी कडा दिसतोय समोर. आणि इथून जे सह्याद्रीचं रौद्र रूप दिसतोय, म्हणजे हा कोकण कडा समोर दिसतोय, अथांग पसरलेला सह्याद्री बघायला मिळतोय, जबरदस्त असं वाटतंय. समोर जो दिसतोय ना एक नंबर, हे बघा हा लिंगाणा आहे, त्याच्या मागे आपल्याला राजगड दिसतोय, त्यानंतर तोरणा दिसतोय, अजून थोडंसं स्पष्ट असेल तर सिंहगड पण आपल्याला इकडे दिसतोय.
भवानी कड्यावर जात असताना बऱ्यापैकी आजूबाजूचा मुलूख नजरेस पडतो. राजगड, तोरणा, सिंहगड, लिंगाणा, रायलिंग पठार, अजून बरंच काही इथून आपल्याला प्रदेश दिसतो. असे म्हणतात की ही बाजू तुळजापूरकडे तोंड करून आहे, म्हणून याला भवानी कडा असे नाव दिले. कडा उतरून आले की एक गुहा आहे आणि या गुहेत आता ठेवलेली देवीची मूर्ती आहे. गडावर आला तर इथे नक्की भेट द्या आणि आजूबाजूचा सह्याद्री नक्की बघा.
मंडळी, तर आपण आता भवानी कड्यावर आलो. भवानी कड्यावरून खाली उतरलो आणि तिथून सह्याद्रीचं अनोखं रूप आम्ही बघितलं. सगळी मंडळी खाली उतरली, म्हणजे शिवराय प्रतिष्ठान जेवढे आलेले सगळे खाली उतरले, तिथली माहिती घेतली. इथं खरं कारण म्हणजे काय माहिती आहे का, रविवार असल्याने इतकी गर्दी आहे, जे रायगडवर ट्रेक करायचं जे फील असते, म्हणजे शांत वातावरण आपल्याला पाहिजे, सह्याद्रीचं पूर्ण रूप आपल्याला नीट बघायचं आहे, म्हणजे असं जो शांततेचा वार आपल्याला गोंगावणारा वार आपल्याला तो पाहायचा आहे, तेच बघायला भेटत नाही. आणि बरोबर तेच झालं, म्हणून ते भवानी कड्यावर तिथं ज्यावेळेस कोणीच येत नाही, म्हणजे तुम्ही पाठीमागे बघू शकता नगरखाना, तिकडे महाराजांची समाधी आहे, तिथून सरळ एक साधारण अर्ध्या तासाची पायपीट करत आपण भवानी कड्यावर, त्यामुळे इथे जास्त कोण येत नाही. त्यामुळे मी तिथे थांबलो आणि वरूनच सह्याद्रीचं मनमोहक रूप बघितलं. एवढं छान वाटलं, समाधान वाटलं रायगडवर तेवढंच त्या जागी बसलेलं. तर आता आपण जायचं आता नगरखान्यावर. नगरखान्यावर आपल्याला तिथे जेवणाची सोय, जेवणार आहे, कारण दुपारचं 12चं ऊन डोक्यावर आलं आहे आणि उन्हाची झळ बसू लागली आहे. तर आता जेवणार आम्ही आणि जेवून परत बाकीचा परिसर सगळा बघणार. बऱ्यापैकी सगळा गड बघून झाला आहे आपला. तर आता तुम्हाला डायरेक्ट जेवणाच्या वेळी तिथेच गाठभेट घेतो तुमची. चला.
गड अजून अर्धा बघून झाला होता, अजून बराच बघायचा राहिला होता. होळीच्या माळावर एका घरामध्ये शिवराय प्रतिष्ठान ग्रुपनं दुपारी जेवणाची सोय केली होती.
जेवण अगदी रुचकर होते. पहाटेपासून दुपारपर्यंत पायपीट केल्यावर सर्वांना जाम भूक लागली होती. सगळ्यांनी जेवणाचा मनमुराद आनंद घेतला. जेवण झालं. आता ओढ होती जिथे स्वराज्याचा सुवर्णकाळ म्हणजेच राजसदर, नगारखाना, अजून बरंच काही पाहायचं होतं आणि ते पाहणार आहोत रायगडच्या पुढच्या भागात.